आगामी नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने भडगाव शहरात प्रचाराची आक्रमक सुरुवात केली असून प्रभाग क्रमांक नऊमधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार विजयकुमार भोसले आणि वैशाली विशाल पाटील यांच्या प्रचारात लक्षणीय गती आल्याचे पाहायला मिळत आहे. दोन्ही उमेदवारांनी मतदारांमध्ये स्वतःचा मजबूत जनसंपर्क तयार केला असून परिसरात शिवसेनेच्या प्रचाराने चांगलीच रंगत आणली आहे. प्रभाग क्रमांक नऊमध्ये काढण्यात आलेल्या भव्य रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. महिलांचा मोठा सहभाग ही या रॅलीची विशेषता ठरली. संपूर्ण प्रभागातून उमेदवारांचे पारंपरिक पद्धतीने औक्षण करून स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला होता. यावेळी उमेदवार विजयकुमार भोसले यांनी बोलताना सांगितले की, आमदार किशोर पाटील यांच्या सक्षम मार्गदर्शनाखाली भडगाव शहराच्या सर्वांगीण विकासाचा पॅटर्न आम्ही तयार करणार आहोत. प्रभाग क्रमांक नऊमध्ये आतापर्यंत झालेला विकास ही फक्त सुरुवात आहे. पुढील काळात नागरिकांना विश्वास वाटेल असा व्यापक विकास आराखडा आम्ही राबवणार आहोत. प्रभाग क्रमांक नऊमध्ये रॅली सुरू असताना नागरिकांनी अनेक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. विजू भोसले आमच्या कुटुंबातील व्यक्ती आहेत. प्रभागाचा विकास त्यांनी करून दाखवला आहे. पुढील काळातही आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. शिवसेनेचे दोन्ही उमेदवार हे प्रभाग क्रमांक नऊमधून मोठ्या मताधिक्याने निवडून येतील, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिल्याचे पाहायला मिळाले.
की या भडगाव शहरामध्ये मी तर म्हणेन आमच्या नागरिकांचं, मतदारसंघाचं खरंच दैवत म्हटलं पाहिजे. आदरणीय किशोर आप्पांनी कित्येक कोटींची कामं केली. विरोधक म्हणतायत की कोटीवर शून्य किती, आता कोटीवर शून्य किती कोणी मोजलं पाहिजे? त्यांनी मोजलं पाहिजे. किंवा आप्पांचा आजपर्यंत एकही सांगितलेला विकासात्मक मुद्दा त्यांनी खोडलेला नाही. जो आप्पांचा अजेंडा आहे, आम्ही आप्पांचे कार्यकर्ते आहेत, जो आप्पांचा अजेंडा आहे, जो पक्षाचा अजेंडा आहे, तोच आमच्या नगरपालिका अजेंडा आहे. मग मी माझ्या प्रभागावर, माझा प्रभाग या शहरात सर्वात सुंदर कसा असेल, मग त्यामध्ये रोड असतील, रस्ते असतील, गटार असतील, याचे कामं चालू आहेत. दीडशे कोटीची योजना.
आपण या ठिकाणी सर्व जमलेले माझे शिवसैनिक बांधव, पाचोरा भडगाव मतदारसंघाचे कार्यसम्राट किशोर आप्पा पाटील यांनी भडगाव शहरामध्ये जो विकास केला आणि खास करून प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आम्ही सर्व आप्पांच्या सोबत आहे. येणाऱ्या काळामध्ये पूर्ण भडगाव शहरामधून नऊ नंबर प्रभाग शहर, तालुका, जिल्हा, महाराष्ट्र जास्तीत जास्त उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करू आम्ही व आप्पांच्या मार्गदर्शनाने येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक नऊ व इतर परिसर याच्यामध्ये रस्ते, गटारी, पाण्याचा प्रश्न, ज्या पण काही समस्या असेल त्या आम्ही पूर्ण सोडवू. नंतरून आम्ही जनतेसाठी रात्रंदिवस मेहनत करू. जनता माझी, मी जनतेचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.